Semiconductor प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झालेलं आहे. औद्योगिक आणि डिजिटल क्षेत्रातल्या प्रगतीसाठी हा प्रकल्प महत्त्वाचा आहे. Semiconductor प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झालंय. इटली आणि फ्रान्स सरकारला प्रकल्पात 27% या इटली आणि फ्रान्स सरकारचा वाटा आहे. सोबतच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे उद्घाटन झालंय.
लोक काम करतील यांच्या युनिटमध्ये, ही मोठी अचिव्हमेंट आहे. आणि Semiconductor आज चिप ही सगळीकडेच लागते, आपल्याला प्रत्येक ठिकाणी चिप शिवाय पर्याय नाही. आणि आम्ही याच्यातली चिप बघत होतो मोबाईल मधली, एवढी मोठी, आता बघितली यांनी दाखवली एवढी तांदळा एवढी चिप दाखवली आम्हाला. त्यामुळे एक ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आज आपल्या राज्यामध्ये येते आहे. खूप आमच्यासाठी हा सगळ्यांसाठी हिस्टॉरिक डे आहे.
सेमकॉन क्षेत्रातला पहिला प्रकल्प भारतातला आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू होतोय. Let the world know that while other states are announcing investments in semiconductor, Maharashtra is the first state to have a full-fledged facility in semiconductor manufacturing ecosystem.
तर या प्रकल्पाची वैशिष्ट्ये काय आहेत त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. RRP group of कंपनीमार्फत या प्रकल्पाची उभारणी केली जाते. दोन टप्प्यात हा प्रकल्प होणार आहे. इटली आणि फ्रान्स सरकारचा 27% वाटा आहे. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात 24,538 कोटी रुपये गुंतवणूक होणार आहे. महाराष्ट्रातील एकूण गुंतवणूक 36,573 कोटी असेल. तर ही या प्रकल्पाची वैशिष्ट्ये आहेत.